Raj Thackeray आणि uddhav thackeray कधीतरी एकत्र येतील अशी चर्चा सतत केली जाते. त्यांच्या आजूबाजूचे नेते, कार्यकर्ते किंवा नातेवाईक याबद्दल सूचक वक्तव्य करत असतात. मात्र आता प्रथमच या दोन्ही नेत्यांनी याबाबत उघड भाष्य केलंय. त्यामुळे हे नेते खरंच एकत्र येणार का? आले तर युती करणार की एकाच संघटनेत लढणार? महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये एकमेकांना मदत करणार का? असे प्रश्न आणि शक्यता उपस्थित करण्यात आल्यात. नेमकं raj thackeray यांच्या आणि uddhav thackeray हे जर एकत्र येणार आहेत तर यांच्या युतीबाबत आता कोणकोणते प्रश्न उपस्थित केले जात आहेत ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. याशिवाय जर अजूनही तुम्ही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मनसे प्रमुख raj thackeray यांनी एका मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंसोबत युती करण्यास तयार असल्याचं म्हटलं. तसा प्रस्ताव त्यांनी मुलाखतीमध्ये दिला. यावर uddhav thackeray यांनी देखील महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे राज आणि उद्धव एकत्र येणार असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी मनसे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची युती होईल असं बोललं जात आहे. raj uddhav thackeray यांची युती होणार असल्याची चर्चा सुरू असतानाच मनसेतील नेत्यांनी मात्र या युतीला विरोध असल्याचे संकेत दिलेत. मुंबईचे शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी युती म्हणजे फक्त निवडणुकीपुरती असे नाही, मराठीच्या मुद्द्यावर तो मराठी पक्ष एकत्र आले तर काय हरकत आहे असं म्हटलंय. मात्र uddhav thackeray हे मुख्यमंत्री असताना 17,000 मनसैनिकांवर गुन्हे दाखल केले होते, त्यासाठी माफी मागणार का असा सवाल आता उपस्थित केलाय. मनसेच्या चित्रपट सेनेचे प्रमुख अमय खोपकर यांनी तर ट्विट करत अशी अभद्र युती होऊ नयेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना असे म्हणत अप्रत्यक्ष मनसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबतच्या युतीला विरोधच दर्शवलाय. महाराष्ट्रासाठी एकत्र येणं म्हणजे निवडणुकीसाठीच एकत्र यायला पाहिजे असं नाही. मराठी महाराष्ट्राच्या हिताच्या मुद्द्यापुरतं सुद्धा एकत्र येता येऊ शकतं. जसं तमिळनाडूमध्ये कावेरीच्या मुद्द्यावर तमिळ पक्ष एकत्र येतात तसं मराठी पक्षांनी यायला काय हरकत आहे? फक्त निवडणूक हा संकुचित विचार आहे. तू एवढ्या जागा लढव, मी एवढ्या लढवतो. तू ही जागा लढव, मी ही जागा लढवतो. तुला हे पद, मला हे पद, इतका मर्यादित विचार करून चालणार नाही. फक्त निवडणूक एवढाच विचार केला तर ती वैचारिक दरिद्रता असेल, असे ट्विट संदीप देशपांडे यांनी केलंय.
आणि यासोबत त्यांनी निवडणुकीपेक्षा मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येण्यावर भर दिलाय. raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याबाबत एका वृत्तवाहिनीच्या पत्रकाराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारले. त्यावर मात्र ते संतापल्याचं पाहायला मिळालं. ते म्हणाले, असे काही विचारण्यापेक्षा काहीतरी कामाचं विचारा. दरम्यान मंत्री उदय सामंत याबाबत म्हणालेत की मनसे हा राज ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष आहे. त्यांनी कोणासोबत पुढे जावे, कोणाला हात पुढे करावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यावर मी बोलणं योग्य नाही. यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना मतभेद विसरून ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर आनंद असल्याचं सांगितलंय. raj thackeray यांनी एका मुलाखतीदरम्यान युतीबाबतचे संकेत दिले आणि त्यावर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आणि त्यामुळे राजकीय गदारोळ माजल्याचं पाहायला मिळालं. या मुलाखतीची जेव्हा चर्चा झाली आणि जेव्हा ते मुलाखत प्रसारित करण्यात आली त्यानंतर सर्वच वाहिन्यांवर raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा होताना पाहायला मिळाली आणि जनसामान्यांचे देखील हीच इच्छा आहे की raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं. पण असं असून देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाकडून मात्र म्हणजे आता मुंबई शहराचे जे अध्यक्ष आहेत संदीप देशपांडे तसेच अमय खोपकर यांनी मात्र ट्विट करत कुठेतरी जुन्या आठवणी काढत आता ही युती होईल की नाही याबाबत काही प्रश्न निर्माण केलेत किंवा ही युती होऊ नये असं सुद्धा संकेत दिलेत. त्यासोबतच संदीप देशपांडे यांनी सुद्धा काही जुने विषय घेऊन आता जर ही युती होणार असेल तर ती मात्र निवडणुकीपुरती होऊ नये, पण मराठी माणसासाठी मराठी विषय पुढे घेऊन मराठी भाषेसाठी ही युती झाली तर चांगलं होईल असं म्हटलंय. महाराष्ट्राच्या जनतेला जे इतक्या वर्षांपासून अपेक्षित होतं ते आता खरंच होणार आहे का हे याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत तुमचं नेमकं मत काय आहे, याबाबत नक्की तुम्हाला काय वाटतंय, खरंच ते एकत्र येतील का आणि यामुळे खरंच महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न सुटतील का, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.